Borivali पश्चिमेच्या खाडी पलीकडे असलेल्या gorai गावात अद्याप हिंदू स्मशानभूमीच नाहीये. या भागात एकूण 3 ते 4 हजार नागरिक राहतात. समुद्र किनारपट्टीचा भाग असल्याने पावसाळ्यात नागरिकांना अनेक समस्यांना सामोरं जावं लागतं. मनपाकडून या परिसरात स्मशानभूमीचं काम झालं नसल्यानं गोराईच्या समुद्र किनाऱ्यावरच चिता रचून मृतदेहांवर अंत्यसंस्कार करावे लागतात.
या ठिकाणी जो स्मशानभूमीचा जो मुद्दा आहे ना, यासाठी मी अनेकदा आमदार, खासदार यांना मी पत्रव्यवहार केलेला आहे. त्यातच आमचे जे आमदार साहेब आहेत, राणेसाहेब यांनी त्यानंतर या ठिकाणी स्थळपाणीसुद्धा लावलेली सरकारी काही लोकांकडून, परंतु त्याच्यानंतर पुढे काही झालेलंच नाही. अनेकदा असं होतं की रात्रीच्या वेळेला एखादं जर प्रेत जर झालं तर मग समुद्राचं पाणी जर वर असेल तर आम्हाला ते प्रेत समुद्रावर घेऊन जाणं हे अशक्य होतच नाही. मग ते जोपर्यंत ओहोटी येत नाही समुद्राला तोपर्यंत आम्ही घेऊन जाऊ शकत नाही. बरं, त्या ठिकाणी घेऊन जाण्यासाठी कच्चा रस्ता किंवा लाईट किंवा त्या ठिकाणी लाकडं, पाण्याची व्यवस्था अशी कोणत्याही प्रकारची व्यवस्था नाही. शासकीय कर्मचारीसुद्धा नाही. एकीकडे शासन आमच्या गावामध्ये रस्त्यांच्या मागे 100 करोड रुपये, सुशोभीकरणाच्या मागे करोडो रुपये, समुद्रकिनारी जे दिवे लावले त्याच्या मागे करोडो रुपये खर्च करते, परंतु ह्या ज्या काही आमच्या ज्या मूलभूत सुविधा आहेत ह्याच्यापासून आजही आम्हाला वंचित ठेवलं जातं. निवडणुका आल्या की येतात आणि त्यावेळी ते फक्त आश्वासनं देतात, परंतु प्रत्यक्षात कोणतीही कृती केली जात नाही. अनेकदा असं निदर्शनात आलेलं आहे की आम्ही त्यांना जाऊन भेटून त्यांनी आम्हाला आश्वासनं दिलेली आहेत की आम्ही हे करू ते करू, परंतु ते फक्त पेपरवर राहतं, पण प्रत्यक्षात काही होत नाही.
जेव्हा समुद्राला भरती असते तेव्हा अंत्यविधी करण्यासाठी मृतांच्या नातेवाईकांना ओहोटीची वाट पाहावी लागते. पाणी कमी झालं की त्यानंतर अंत्यविधी करावे लागतात. गोराईमध्ये सध्या तात्पुरत्या स्वरूपात असलेल्या स्मशानभूमीची देखील पुरती दुरावस्था झाली आहे. त्यामुळे नागरिकांची गैरसोय होतीये. एखाद्या व्यक्तीचा मृत्यू झाला आणि अंत्यविधी करताना समुद्राला भरती असली की मग मृतदेह ठेवायचा कुठं असा प्रश्न तिथल्या नागरिकांना भेडसावतो. त्यामुळे मृत्यूनंतरही मरण यातना काही संपत नाही अशी परिस्थिती इथं पाहायला मिळतीये. लोकमत मुंबईसाठी निधी पेडणेकरचा रिपोर्ट, gorai.